तर थोडा अडचणीमुळे मी बोलू शकलो नाही तुम्हाला. थोडीशी अडचण चालू होती, तांत्रिक अडचण म्हणजे नेट पॅक संपला होता, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला बोलू शकलो नाही.
शब्द कोण?
तर परत आलो लाईव्हमध्ये. आता मी माल कापणार आहे. दोन वाजलेत, दोन वाजतापासून मी तयारी करत असतो वडापाव नूडल्स मंचुरियनची. आणि आज भरपूर दिवसानंतर तीन दिवस, तिसरा दिवस आहे आज दुकान चालू करण्याचा. गाडा चालू करायचा आहे आम्हाला.
डाळिंब.
तर आलो आम्ही लाईव्ह लाईव्हमध्ये परत.
तुला मेसेज झाला का?
काय झालं, थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी लाईव्हमध्ये नाही येऊ शकलो होतो.
ते गेलं का मग कट झाला का?
हो, मग अशी कट झाला ते
आणि ते नऊ आलेले ते आहेत ना.
आहेत हो, ते हे कर नाही एक चाकू होता बारका चिरती नाही. आता मी गोबी कापतोय, वडापावची तयारी करतो. आता बघूया कोण कोण लाईव्हमध्ये येते. थोडा मग अशी ता तांत्रिक अडचणीमुळे थोडासा प्रॉब्लेम आला होता म्हणून तो लाईव्ह कटला. आता परत तुमच्यासोबत लाईव्हमध्ये आलेलो आहे.
चाकू कुठे आहे? बारीक चाकू.
तेच तर तुला विचारतोय ग मी. बघा गोबी कापतो आणि मग नंतर मंचुरियन बनवतो याचं. मग काय चाललंय हे बघा, पाणी ताजी गोबी आहे, आजच सकाळी मार्केटमधून आणलेली आहे. हे बघा, हे बघा आमचा बारीक चाकू आलेला आहे. दोघं जण लाईव्हमध्ये आलेले आहे. नमस्कार, कशा आहात तुम्ही सांगा. हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सांगा. कमेंट वाच, कमेंट करा, लाईक करतो आम्ही, लाईक करा आणि होता होईपर्यंत subscribe पण करायला विसरू नका. हो, आमचे काहीच subscribe नाही हो, लोकांचे भरपूर मिलियन मिलियनमध्ये subscribe आहेत. एवढी मेहनत करतो तरीसुद्धा कोणी लाईक करत नाही, subscribe करत नाही. खरंच खरंच खूप मेहनत करतो आम्ही. यूट्यूबवरती एवढे व्हिडिओ बनवतो पण आमच्या व्हिडिओला पण कोणी लाईक करत नाही. भरपूर कमी लोक आहेत की लाईक करणार, काही लोक तर डिसलाईक करून टाकतात, एवढं हे. मग सांगा तुम्ही आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते. नमस्कार दादा, एक जण लाईव्हमध्ये आलेला आहे. काय चाललंय तुमचं, कोण आहे कळू द्या. पाच जण आलेले आहेत, धन्यवाद. पाच जण लाईक लाईव्हमध्ये आलेले. कोण कोण आहे, कुठून आहे ते मला सांगा, मी तुम्हाला लगेच कळवणार मी कुठून आहे ते. मी मालेगाववरून बोलतो, वाशिम जिल्हा आहे माझा, वाल तालुका मालेगाव आहे आणि प्रॉपर मालेगावमध्येच राहतोय मी.
मग बाकी काय चाललंय तुमचं सांगा मला. गोबी कापतो मंचुरियन बनवायसाठी, तुम्हाला तुमच्यासोबत गप्पा पण करतो. आता सात जण लाईव्हमध्ये आलेले, तर सात जणांपैकी कोण कोण चॅटिंग करते? Hi Yash gaming, hi Yash gaming, hi hi सर्वांना. एक लाईक आला, दोन लाईक आले. आर्यन गेमिंग, वा वा धन्यवाद. ठीक आहे, चौघ जण लाईकमध्ये आहे, दहा जण आलेले आहेत आणि दोघं तिघं जण मला हाय केलेलं आहे, कमेंट केलेली आहे हाय म्हणून. तर बोला, आपण कुठून बोलता मला कळू द्या, तुमचं गाव सांगा. एका टायमाला दो दोघं जणांनी लाईक केलं आहे, धन्यवाद. आणि मी हे बघा मंचुरियनसाठी गोबी कापतोय. हे बघा, ही मंचुरियनसाठी गोबी कापतोय, मंचुरियनसाठी गोबी कापतोय बालाजी भाऊ, बालाजी रणकांबळे. मी मंचुरियनसाठी गोबी कापतोय. पंधरा जणांनी दोन जणांनी लाईक केलं. जसं लाईक केलं तसं subscribe पण करा, थोडं बरं वाटेल. जसं वा वर लाईक केलं ना तसं subscribe पण करा, थोडं बरं वाटेल. गोबी कापतोय मी मंचुरियनसाठी. माझा वडापावचा गाडा आहे, इथे वडापाव, मंचुरियन आणि नूडल्स आणि फ्राय राईस एवढे आयटम बनवून नेत असतो मी. मग बाकी काही नाही, तुम्ही सांगा. कांबळे ना भाऊ, कांबळे ना भाऊ. कोण मी का? टॉप फॅन. बोला बोला, काय म्हणता मला? कांबळे ना भाऊ, कांबळे, खांबळे का? हां बरोबर, खांबळे, खांबळे, रण खांबळे. धन्यवाद धन्यवाद. चुकलं बरं का माझं, सॉरी चुकी झाल्याबद्दल. सव्वीस जण लाईव्हमध्ये आले, बघूया कोण कोण कमेंट करते. आणि जर आले असेल तर लाईक पण करा आणि subscribe पण करून जा. एकच लाईक भेटलेला आहे, धन्यवाद. हां हां, आम्ही खंडागळे आहे. हो, खंडागळे आहे आम्ही. तुम्ही कुठून बोलता भाऊ? तुम्ही बालाजी भाऊ कुठून बोलता? गाव कुठलं तुमचं? औंढा नागनाथ. बापा बापा मा हा माहिती आहे, औंढा नागनाथला आलेलो आहे मी. शनी देवाचं मंदिर आहे तिथं मी आलो होतो औंढा नागनाथला दर्शन घे घेण्यासाठी.
मग हा महादेव पण आहे आणि तिथं बाजूला छोटंसं एक शनिदेवाचं मंदिर आहे. औंढा नागनाथ महादेव, ते आतमधल्या ते मंदिराच्या खाली मंदिराच्या खाली पिंड आहे, महादेवाची पिंड आहे आणि तिथे नागोबा नागोबा पण आहे.
अवघड रिवर्स.
आणि नमस्कार नमस्कार क्रेझी बॉय, नमस्कार बोला. लाईक करा, subscribe करायला विसरू नका. शनिदेवाचं मंदिर आहे, छोटंसंच आहे बाजूला, तिथं गेलो होतो. तिथं आम्ही उडीद आणि तेल घेतलं होतं आणि तिथे शनिदेवाच्या मंदिराला वाहिलं होतं, आठवतंय मला.
अवघड रिवर्स. अवघड रिवर्स. रिवर्स.
हा सासू सुनेचं विहार पण आहे तिथं आई बघितलं, ते सांगणारच होतो मी तुम्हाला, पण तुम्हीच सांगितलं मला. बरोबर, धन्यवाद.
रिवर्स.
काय करायचं तेच कळे ना. बरं बरं, जय भीम दाजी, जय भीम जय भीम. निक is live, बोला. मग काय चाललंय? मी वाशिमवरून बोलतो, वाशिम मालेगाव. मालेगाव, वाशिम मालेगाव माहिती आहे का? अकोल्याला जाताना लागते. निती निखिल घुगे, हा मारसूवरून बोला निखिल घुगे, काय चाललंय? ओके, ओळखलं ओळखलं निखिल, ओळखलं. संचित कुठे? संचित हा दीप्ती कुमारी ताई बोला. तशीच तुम्ही बोलत होते, ते थोडंसं नेट नेट पॅक संपला होता म्हणून ते लाईव्ह कट झाला होता आणि परत नेट टाकलं मग आता. राधे राधे दीप्ती ताई, काय चाललंय? दोनच्या लाईव्ह मध्ये भरपूर जण येत असतात, पण आज कमी आहेत, तीसच जण आहे. बढिया, धन्यवाद धन्यवाद. हे मी मंचुरियनसाठी बनवतोय. क्रेझी बॉय जोरात प्रेशर आलंय. हा हा चारशेच्या चारशे फोर हंड्रेडच्या हो, पण ते मी साडेतीनशेचा मारत असतो. माहीत नव्हतं ते आत्ता नवीन प्लॅनला. जिओचं नाही, माझ्याकडं एअरटेलचं सिम कार्ड आहे. एअरटेलचं सिम कार्ड असल्यामुळं ते अनलिमिटेड पॅक नाही आहे ना. शॉपची तयारी चालू चल रही है. हाँ हाँ, शॉप की तैयारी चल रही है. मेरा मंचूरियन है, नूडल्स है और वड़ा पाव है. एक कॉल येत आहे मला, पण तरी मी कॅन्सल केला ते कॉल. मग
फेब्रुवारी.
हां, शेजवान चटणी येते बनवायला, येते ना मला. कधी खाल्ली आता का?
फोन कोणाचा आलता नव्हे?
नाही, छोटंसं रेस्टॉरंट आहे बालाजी भाऊ, छोटासा गाडा आहे. दीप्ति दीदी, आप कभी भी आओ. आप कहाँ से बात कर रहे हो? कभी भी आओ, आपको मंचूरियन खिलाएंगे.
फोन कोणाचा आलता?
योगेश
कोणता योगेश?
रत्ने.
योगेश रत्ने?
हम्म.
पैशासाठी म्हणत असेल.
मग काय चाललंय? एकटीच नाही. लाईव्ह लाईक करा, subscribe करायला विसरू नका. बाप रे बाप, आप बहुत लंबे, बहुत दूर से हो दीदी आप. शायद कभी इधर आना होगा ना तो वाशिम मालेगांव, तो याद से हमें याद करिए और जरूर हमारे गाड़ी पे आइए खा मंचूरियन खाने के लिए. marathi आती है ना दीदी? समजती है? मालेगाव पाण्याच्या टाकीजवळ, मालेगाव पाण्याच्या टाकीजवळ जर कधी आले ना तर नक्कीच या तुम्ही वडापाव खायला. पोटात खळबळ झाली तुमची. कशी?
तिखट की मीडियम? नाही, आमची मीडियम असते आणि तेवढी तिखट नसते. जास्त तिखट नाही बनवत, कारण की लहान लहान मुलं पण राहतात ना, त्याच्यामुळं. क्रेझी बॉय, आम्ही का मालेगाववरून नाही. आदित्य, हा बोला आदित्य. हाय संचित, हाय संचित, बोल ना. संचित पण आलाय लाईव्ह मध्ये.
कोणता संचित आहे आपला का?
हो.
त्याला काय कामच नाही.
बरं बरं. फिर एक पूरा marathi सीख जाओगे आप, अगर marathi वीडियो देखने लगोगे ना तो पूरा marathi सीख जाओगे. थोड़ा थोड़ा बात कर करके समझ में आएगा. हे बघ, नव्या काय करायली बघ. ताप आली तिला, ताप आली तिला. बरं बरं, मोठा पोरगा नाही, क्रेझी बॉय सतरा वर्षाचा आहे. धन्यवाद धन्यवाद. काय विषय नाही. मी तुला बालाजी भाऊ, तुम्ही नक्की या. तुम्ही तर जवळच आहे ना, मंचुरियन खायला नक्की या. तुम्हाला मी मंचुरियन चारतो. वाशिम मालेगाव, मालेगावमध्ये आल्यानंतर पाण्याच्या टाकीजवळ कधी चार वाजता गाडा लागते आपला. आता तयारी करतो, दोन ते दोन वाजतापासून चार वाजेपर्यंत तयारी करत असतो आणि चार वाजता गाडा लावत असतो. नव्या वडापाव म्हणून गाड्याचं नाव आहे. कधी आले ना फक्त सांगायचं की आम्ही औंढ्यावरून आहे, आम्ही तुम्हाला नक्की ओळखू आणि वडापाव खायला देऊ. शौर्य शाळेत गेलेला आहे संचित.
मम्मी.
संचितला फोन केला. काय त्याचं लाईव्ह आता कन.
कट करा ना फोन. त्याला म्हणा ना फोन लाईव्ह मध्ये फोन करू नको करू नको म्हणून संचित. लाईव्ह चालू आहे.
हाँ दीदी, अभी आप, आपने बताया था ना, मेरी बीबी भी ऐसे बोल रही थी. ठीक है ठीक है, दो चार लोगों से जुड़े हो आप, ठीक है, कोई बात नहीं. अ, आप सीख जाओगे, कोई दिक्कत नहीं, marathi भी सीख जाओगे. और ऐसे ही लोगों से
पप्पा, पप्पा, पप्पा,
जर मी तुम्ही
पप्पा, पप्पा, व्हिडिओ आला आपला.
नाही नाही नाही, तिखट नाही चालणार क्रेझी बॉय. काय नाव आहे तुमच्या गाडीचं तुमच्या? नव्या वडापाव सेंटर.
एक साथ दोन व्हिडिओ आले, हे एक आणि हे एक.
हम्म, हम्म. नव्या वडापाव सेंटर आहे.
लग्न झालं.
जय भीम टायगर सेना तालुका अध्यक्ष आहे मी भाऊ. बरं बरं, धन्यवाद. कधी अडचण आली तर मी तुम्हाला भेटेल. हाँ क्या दीप्ति दीप्ति दीदी, बहुत अच्छा है ना. फिर marathi में बात कर सीखो थोड़ा थोड़ा, marathi भी अच्छी है. हमारी marathi लैंग्वेज इतनी पुरानी है, बहुत पुरानी है, बहुत. हाँ मग बोल, आप भी बात करो ना marathi में, अच्छा लगेगा. नक्की नक्की. अमोल, अमोल गेमिंग, हाय हाय हाय. नवीन नक्कीच भाऊ, धन्यवाद.
Sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty three, twenty four, twenty five.
Agri आहात का? नाही नाही, Agri नाही आहे आम्ही. क्रेझी बॉय बोला, काय म्हणता तुम्ही? अमोल हाय. मनोज, दीप्ती कुमारी, हाँ बराबर है, बहुत मिलती जुलती है marathi हिंदी. मनोज अण्णा नमस्कार. नमस्कार. ओळखलं मी तुम्हाला. त्या दिवशी तुम्ही तेलंगणा, ते तेलंगणामधून सांगितलं होतं, कर्नाटकमधून का तेलंगणामधून काहीतरी सांगितलं होतं, आठवण आहे मला रात्रीच्या वेळेस. हाँ हाँ, भोजपुरी थोड़ा कठिन है, हमें तो पसंद मतलब बोलने को नहीं आता है वो, फिर भी सुनने में बहुत मस्त लगता है. तेलंगाना, ठीक ठीक है, तेलंगाना से सुनने में बहुत मस्त लगता है. और भोजपुरी में पिक्चर बहुत देखता हूँ मैं. कभी कभी सुबह रहती है, शाम रहती है, और दोपहर में दो बजे ज़्यादा रहती है, दो बजे ज़्यादा रहती है. दो बजे फ्री टाइम रहता है, एक घंटा लाइव करते हैं हम. अभी दो बजे के आसपास कंटिन्यू लाईव्ह करता हूँ. बरं बरं बालाजी भाऊ, आठवणीनं भेटू आपण औंढ्यामध्ये. आलो तर येणार आहे, कधी ना कधी येणारच आहे. अमोल वडापाव, हाँ बोला ना. ठीक है दीदी, आओ कभी भी आओ आप हमारी लाइफ में, आपका स्वागत है. Manoj, thank you thank you Anna, like done, बहुत धन्यवाद. लाईव्ह चिखल.
Nine, ten, eleven,
Ram Ram भाऊ, राम राम. लाईक डन, धन्यवाद. Thank you दीदी, लाईक किया.
sixteen.
बरं बरं, माझ्या व्हिडिओवर जाऊन आहे ना तुम्ही एक कमेंट करा, कमेंटमध्ये नंबर द्या, मग मी ते नंबर मी सेव्ह करेन तुम्हाला आणि मग माझा नंबर पण तुम्हाला देईल मी. राम राम अमोल भाऊ. हाँ, बहुत अच्छा हो.
काय ग?
काय खायचं तुला सांग बरं.
Amol gaming super chat hundred rupees done. Thank you, thank you Amol gaming. Amol भाऊ धन्यवाद, धन्यवाद. ओके बाय बालाजी भाऊ, बाय.
काय खायचं सांग ना.
नाही अजून दाखवत नाही भाऊ ते. तुम्ही हंड्रेड रुपीज डन म्हणते, आले का? नाही आलेत अजून. हे वरच दिसतात ना, दिसले नाही अजून पण.
लाईव्ह मध्ये बोलतो ना
नाही आले अजून. अमोल भाऊ सुपर चॅटमध्ये नाही आले अजून. शंभर रुपये पाठवले म्हणतात ते. अमोल भाऊनी आम्हाला मदत केली पण काय आले नाही अजून. पाहू एक मिनिट.
बिटी बिटी कशी तुझ्या सुटलो. पप्पा दाखवा एक मिनिट. युट्यूबमध्ये जायचं.
बरं बरं, फेक आहे तर फेक आहे, काय विषय नाही. धन्यवाद, चांगलं चांगलं आहे. काय आम्हाला तसं काय वाटत नाही. तुम्ही जर आनंद
आला का मेसेज?
अहो लाईव्ह पाहता काय तुम्ही? वा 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 वा. या वडापाव खायला. गो- हे बघा मंचुरियनसाठी गोबी कापणं चालू आहे. अमर भाऊ वाघमारे, या संध्याकाळी मंचुरियन खायला, वडापाव खायला.
हो, मी लाईक केलं.
सुशील भाऊ, मग काय चाललंय?
हो, मी लाईक केलं. नाईन लाईक केले ना
हो येसाल ना वडापाव खायला आज?
लाईव्ह मध्ये.
बर बर, बराच वेळ भेटला तुम्हाला आज अमर भाऊ.
अमर म्हणते.
बर बर, धन्यवाद धन्यवाद. या या, नक्की या. मग सांगा काहीतरी नवीन विषय. धन्यवाद धन्यवाद, पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा, हे बघा आमचं असं काम चालू असते लाईव्ह मध्ये, बरोबर का नाही? दोन्ही काम लाईव्ह चालू आहे आणि काम पण चालू आहे, तुमच्याशी गप्पा पण करणं चालू आहे. बर बर, धन्यवाद. अहो, आमचं काम सॉलिड आहे म्हणजे काय? बरं ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद सॉलिड बनल्याबद्दल. बरं का, या मग तुम्ही संध्याकाळी सॉलिड वडापाव खायला. धन्यवाद धन्यवाद.
बालाजी बालाजी तुमचा कमेंटमध्ये हॅलो केला आहे भाऊ. मी कमेंटमध्ये हॅलो केलेला आहे.
हम्म.
कधी केलेलं आहे? कुठे केलेलं आहे?
तर काय कोणी कमेंटच करत नाही?
ए बाबा, ते लाईव्ह मध्ये लय जण बंद करा बरं लाईव्ह.
हा,
काय का मग आता?
Twenty nine only.
किती येतात?
Twenty nine only.
धन्यवाद. भेटू नंतर. आता लाईव्ह संपलाय, अर्धा घंटा झालेला आहे. पुढच्या लाईव्हमध्ये उद्याच दुपारी दोन वाजता. बाय सर्वांना.